श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. हिंदू धर्मामध्ये हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमान जयंतीचा दिवस त्यांच्या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. हनुमान जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. या वर्षातील पहिली हनुमान जयंती मंगळवारी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजेच 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. तर यावेळी हनुमान जयंती मंगळवारी येत असल्याने तिचे महत्त्व आणखीनच वाढलं आहे. या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला मोठ्या समस्यांपासून देखील सुटका मिळू शकते. असेच काही उपाय आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा, ज्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी पवनपुत्र हनुमान यांची जयंती चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. यासोबतच हनुमानजींचा जन्म माता अंजनीच्या पोटी झाला होता. या दिवसाला जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणणं जास्त योग्य ठरेल, कारण की बजरंगबली हे अमर आहेत. हनुमानजी असे देव आहेत की त्यांची खऱ्या मनाने स्मरण केल्यास प्रत्येक संकटात आपल्याला भक्तांचे ते रक्षण करतात अशी मान्यता आहे. हनुमानांना संकटमोचन असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय तुम्हाला जास्त फलदायी ठरू शकतात, शीघ्र फळ देणारे ठरू शकतात, कारण की हनुमान जे आहे तर ते भगवान शिवांचा अवतार आहे आणि भगवान शिव हे खूप भोळे आहेत, ते आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. त्याचप्रमाणे भगवान श्रीरामांचे परमभक्त असलेले हनुमान ते देखील आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. तेव्हा जेव्हा तुम्ही कोणत्या अडचणीत असाल, संकटात असाल तेव्हा ते तुमची मदत करतात. अशा ह्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत, घरामधील निगेटिव्हिटी निघून जावी यासाठी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सगळ्यात पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे या दिवशी आपल्याला रामरक्षा वाचायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान हनुमान किंवा मारुती हे रामाचे खूप मोठे भक्त आहेत. त्यामुळे त्यांची सेवा करायच्या आधी प्रभू श्रीरामांची सेवा केली तर ती त्यांना जास्त प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही रामरक्षा वाचायची आहे. रामरक्षा वाचून झाल्यानंतर तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे. तर हनुमान श्री मारुती स्तोत्र तुम्हाला या दिवशी वाचायचं आहे. मारुती स्तोत्र आपल्याला किती वेळा वाचायचं आहे तर मारुती स्तोत्र आपल्याला 11 वेळा वाचायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी हनुमानांची सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. तरी ही सेवा केल्यामुळे काय होईल तर तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल. तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. प्रत्येक शनिवारी किंवा मंगळवारी तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा 11 शनिवाराचा संकल्प करून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. तर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी जर हे स्तोत्र वाचले तर तुमच्या घरामध्ये बराचसा फरक तुम्हाला दिसून येईल. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन हनुमान जयंतीची पूजा करू शकता. यानंतरचा आपल्याला उपाय करायचा आहे तर ते म्हणजे 108 वेळा आपल्याला हनुमानांच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता किंवा 11 माळी देखील तुम्ही जप करू शकता. जर तुम्ही हा जप केला तर तुमच्या घरासाठी खूप प्रभावी असा हा मंत्र आहे, कारण की मारुती मंत्र हा खूप शक्तिशाली आहे. त्यामुळे या मंत्राचा प्रभाव तुमच्या घरामध्ये जाणवेल आणि सगळी नकारात्मकता घालवण्यासाठी 108 वेळा किंवा 11 माळी जप तुम्ही करू शकता. तुमच्या मागे कोर्ट कचेरीचे जर मॅटर लागलेले असतील, विनाकारण तुम्हाला या मॅटरमध्ये ओढले जात असेल तर या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सुंदरकांडाचं देखील पठण करायचं आहे. तर असाही प्रभावी सेवा आहे ज्यामुळे तुमच्या मागे लागलेले कोर्ट कचेरीच्या बाबतीत जी काही तुमच्या घरामध्ये समस्या असतील तर ते समस्या दूर होतील, संकटे दूर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात, म्हणजे 11 शनिवार किंवा 11 मंगळवार संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही सुंदरकांडाचं पठण करू शकता, म्हणजे तुमच्या बरेचसे तुमच्या ज्या समस्या आहेत त्या मार्गी लागतील. पण हनुमान जयंती ही खूप प्रभावी दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच त्याचा फरक तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवेल. तर यानंतरचा उपाय आपल्याला करायचा आहे तर तो म्हणजे इच्छित कार्यासाठी तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या दिवशी तुम्हाला म्हणजे तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. तर नारळ तुम्हाला घेऊन जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुमच्या कार्यासाठी हे नारळ आहे तर हे नारळ तुम्हाला भगवान हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही नारळावरती शेंदूर किंवा शेंदुराने किंवा तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढू शकता किंवा श्रीराम देखील म्हणू शकता. अशा प्रकारे हळदी कुंकू वाहून, फूल वाहून देखील तुम्ही इच्छित कार्य बोलत बोलत हे नारळ जे आहे ते हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करू शकता. तर हे नारळ फोडायचं नाही, तिथेच अर्पण करायचं आहे. त्यानंतर हनुमानांना तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा आहे ती आपण प्रदक्षिणा घालताना किंवा नारळ अर्पण करताना मनोमन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. ही सेवा सुद्धा तुम्ही 11 शनिवार संकल्पयुक्त करू शकता. यानंतरचा उपाय तुम्हाला जो करायचा आहे तर तो शेंदुराचा आहे. तर तुम्हाला शेंदूर घेऊन हनुमानांच्या मंदिरापाशी जायचं आहे आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हनुमानांच्या चरणाशी तुम्हाला शेंदूर व्हायचं आहे. त्यानंतर तिथे शेंदूर वाहिल्यानंतर घरी येताना त्यातलं थोडंसं शेंदूर आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलं जर ती असतील तर ती अचानक आजारी पडत असतील किंवा ते जास्त किरकिर करत असतील, ते स्वप्न त्यांना पडत असतील आणि झोपेतून उठून ती चावळत असतील, दमवत असतील किंवा कोणी एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा डिप्रेशनमध्ये असेल तर त्या व्यक्तीला तुम्हाला 21 दिवस हनुमानांच्या चरणाजवळून आणलेलं शेंदूर लावायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील लहान मुलं चिडचिड कमी करतील, आजारी व्यक्ती बरे होण्यासाठी मदत होईल. यानंतर तुमच्या घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होत असतील, कलह होत असतील तर याचं कारण तुम्हाला नेमकं समजत नसेल, सगळं व्यवस्थित असताना देखील तुमच्या दोघांमध्ये सतत भांडणं होत असतील तर अशा वेळेस तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती 2 फुलं असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते तुम्हाला हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. तिथे खाली बसून तुम्हाला हनुमान चालीसा वाचायची आहे आणि तुम्हाला 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत. हा उपाय तुम्ही सतत 11 शनिवार किंवा 11 मंगळवार सुद्धा करू शकता, परंतु हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या पती पत्नीमधील वाद बरेचसे कमी झालेले तुम्हाला दिसून येतील. असं होतं की घरामध्ये सतत नकारात्मकता असते, त्यामुळे वादविवाद होतात, कलह होतात आणि त्याचं नेमकं कारण काय आहे ते आपल्याला समजत नाही. त्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्ही या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवून येईल. तर तुम्हाला जर पिरियड्स असतील, सुतक असतील तर हे जे उपाय आहेत तर ते तुम्ही करू शकत नाही, तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त यापैकी उपाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. यानंतरचा सगळ्यात प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे तर त्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला 11 पिंपळाची पाने घ्यायची आहेत आणि ती पानं आपल्याला देठासहित तोडायची आहेत. 11 पिंपळाची पानं घेत असताना ती तोडकी मोडकी किंवा सुकलेली नसावी, तर याची काळजी घ्यायची आहे. ही 11 पाने घेतल्यानंतर तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. 11 पिंपळाच्या पानाचं काय करायचं तर 11 पिंपळाच्या पानावरती तुम्हाला कुंकवाने, चंदनाने, अष्टगंधाने किंवा सेंदुराने राम किंवा श्रीराम असं लिहायचं आहे. तर किंवा करंगळीच्या शेजारील बोट जे असतं त्या बोटानं तुम्ही ज्या बोटाने देवाला गंध लावतो त्या बोटाने देखील तुम्ही ही श्रीराम किंवा राम असं लिहू शकता किंवा माझ्याप्रमाणे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे देखील तुम्ही लिहून घेऊ शकता. तर ही जी सेवा आहे ती तुम्हाला दुसऱ्या कोणत्याच दिवशी करता, हनुमान जयंतीच्या दिवशी करता येणार आहे. तर त्यासाठी ते शीघ्र फळ देणारी सेवा आहे, म्हणून तुम्ही अशा प्रकारे एकेका पानावरती श्रीराम लिहायचं आहे आणि सगळ्या पानावरती श्रीराम लिहून झाल्यानंतर ती 11 पानं तुम्हाला घ्यायची आहे. जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि ही जी 11 पानं आहे ती तुम्हाला तुमची इच्छा बोलत बोलत हनुमानांच्या चरणावरती अर्पण करायची आहेत. त्यानंतर हनुमानांना 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे ज्यामुळे तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकर पूर्ण होतात. त्यानंतरचा उपाय आपल्याला करायचा आहे तर तो म्हणजे धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला धन हवं आहे, लक्ष्मी हवी आहे. तर तर लक्ष्मी प्राप्तीसाठी ही जी आपण सेवा आहे तर ती सेवा करायची आहे. घरामध्ये असलेली जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला या दिवशी 11 रुईच्या झाडाची पानं घ्यायची आहेत. रुईच्या झाडाच्या पानांची माळ ही आपल्याला हनुमानांना अर्पण करायची आहे. त्यासाठी आपल्याला 11 रुईची पानं घेऊन यायचं आहे. त्यानंतर ही पानं स्वच्छ करून घ्यायची आहेत. स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती शेंदुराने किंवा अष्टगंधाने श्रीराम असं लिहायचं आहे. पान मोठं असेल तर श्रीराम लिहा, पान लहान असेल तर तुम्ही फक्त राम लिहिलं तरी देखील चालेल. ही जेव्हा तुम्ही राम किंवा श्रीराम असं लिहित असाल तर लिहित असताना आपली जी इच्छा आहे ती मनोमन आपण बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर अत्यंत शीघ्र फलदायी असा हा उपाय आहे. मारुतीला रुईच्या झाडाच्या पानांची माळ ही अत्यंत प्रिय आहे. हनुमान हे 11वे रुद्र अवतार असल्याने 11 पानांची माळ आपल्याला घालायची आहे. माळ बनवण्यासाठी जो धागा घ्यायचा आहे तर त्या धाग्याला थोडंसं लाल रंग लावून किंवा कुंकू लावून आपल्याला लाल करायचा आहे किंवा तुम्ही लाल धागा वापरला तरी देखील चालेल. या दिवशी तुम्ही लाल शाईने राम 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 असा देखील जप करू शकता. राम शब्द हा लिहू शकता, कारण की राम हे म्हणण्यापेक्षा किंवा जप करण्यापेक्षा लिहिण्याला अत्यंत महत्त्व आहे. आणि जिथे प्रभू श्रीरामांची पूजा केली जाते, उपासना केली जाते, तिथे हनुमानांजींचा आशीर्वाद हा मिळतोच म्हणजे मिळतोच. तर या दिवशी रुईच्या पानांची 11 पानांची माळ आपल्याला श्रीराम किंवा राम लिहून हनुमानांना अर्पण करायची आहे. तर हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आर्थिक अडचणी, धनप्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये योग निर्माण होतील, आर्थिक अडचणी दूर होतील. त्यासाठी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. किंवा ज्यांना शनीचा त्रास आहे किंवा काहींना जर साडेसाती असेल तर अशामध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की त्याचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. हे जे काही उपाय सांगितलेले आहे तर ते सगळे उपाय तुम्ही तुमच्या कष्टानुसार, तुम्हाला ज्या प्रॉब्लेम्स आहे त्या प्रॉब्लेम्सनुसार तुम्ही हे उपाय करून पाहू शकता. तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान तत्व हे 1000 पटीने पृथ्वीवर कार्यरत असतं. त्यासाठी या दिवशी तुम्ही नक्कीच हे उपाय करून पाहावे. काही शंका असतील तर नक्कीच कमेंटद्वारे विचारा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम.